दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
RPI महिला आघाडीच्या अध्यक्षा नयना सुनील भाऊ वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त आणि पहिल्या श्रावण सोमवार निमित्त Nashik रोड येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात समीर शेख, संतोष पाटील, राजू वानखेडे, किशोर खरदाळे यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रावण महिन्याच्या पावन निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या महाप्रसाद वितरणाने सामाजिक एकोपा, आपुलकी आणि लोकसहभागाचा सुंदर संदेश दिला. नयना वाघ यांच्या सामाजिक कार्याचा वेध घेत उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढील कार्यासाठी त्यांना प्रोत्साहनही दिलं. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.